होती तशीच आहे माझी अजून शाळा. होती तशीच आहे माझी अजून शाळा. फुलते नव्या फुलांनी, फुलते नव्या फुलांनी, ताजी अजून शाळा. होती तशीच आहे माझी अजून शाळा. होती तशीच आहे माझी अजून शाळा. या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार. या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार.
केला, ज्यामध्ये आपण अ, शनिवारचा आनंददायी शनिवार असं म्हणतो. त्या शनिवारच्या निमित्ताने यांनी घरातल्या ज्या वस्तू असतात आपल्या, ज्या आपण आपल्या समोर असतात आणि त्याचा उपयोग आपल्या विद्यार्थ्यांना कळत नाही, जेणेकरून या सरांनी आपल्या शाळेमार्फत असं काही प्रात्यक्षिक दाखवलं, त्या वस्तू घरून मागवल्या विद्यार्थ्यांना आणि त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं, जेणेकरून विद्यार्थ्यांना याच्याविषयी माहिती येईल आणि ते घरी कशा पद्धतीने उपयोगात आणता येतात आणि ते आपल्या शाळेत प्रशिक्षण त्यांनी दिलं. त्याबद्दल या शाळेने जो काही उपक्रम केला त्याबद्दल मी मला खूप भारी वाटलं. माझी एकच इच्छा आहे याच्यात की अशा पद्धतीने उपक्रम बाकी शाळांनी पण आयोजित करावा आणि मुलांचा एक विकास कसा होईल याकडे लक्ष द्यावं.
तुला शिकून सावरून मोठ होयाच हाय र. तुला शिकून सावरून मोठ व्हायाच हाय र. नको राहूस घरी पोरा, शाळेत जायाच हाय र. नको राहूस घरी पोरा, शाळेत जायाच हाय र. तुला शिकून सावरून मोठ व्हायाच हाय र. तुला शिकून सावरून मोठ व्हायाच हाय र. नको राहूस घरी पोरा, नको राहूस घरी पोरा, शाळेत जायाच हाय र. नको राहूस घरी पोरा, शाळेत जायाच हाय र. होती तशीच आहे माझी अजून शाळा. होती तशीच आहे माझी अजून शाळा.